चैत्रोत्सव शांततेत पार पाडण्यासाठी प्रशासन सज्ज. सप्तशृंग गडावर आढावा बैठक संपन्न. 3.5 शक्तिपीठांपैकी आद्य स्वयंभू शक्तिपीठ असलेले लाखो भाविकांचे श्रद्धास्थान व पर्यटन स्थळ असलेले आराध्य दैवत आणि कुलदैवत असलेल्या सप्तशृंग गडावर सप्तशृंग देवीच्या चैत्रोत्सवाला दिनांक 6 एप्रिलपासून सुरुवात होत आहे. त्याकरिता सप्तशृंग निवासिनी देवी ट्रस्टच्या वतीने चिंतन हॉलमध्ये मालेगावचे अतिरिक्त जिल्हाधिकारी देवदत्त केकान यांच्या अध्यक्षतेखाली व सहाय्यक जिल्हाधिकारी आकनुरी नरेश यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासनाच्या विविध विभाग प्रमुखांची चैत्रोत्सवाच्या नियोजनबाबत प्राथमिक आढावा बैठक संपन्न झाली. यासाठी कळवणचे तहसीलदार रोहिदास वारुळे, पोलीस निरीक्षक, आगार प्रमुख, वाहतूक अधिकारी, वन विभागाचे अधिकारी, सप्तशृंगगड व nandurigad येथील सरपंच, सदस्य व ट्रस्टचे अधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यात्रेसाठी मोठ्या संख्येने भाविक येणार असल्याने nanduri ते सप्तशृंगगड या 10 किलोमीटरच्या घाट रस्ता दुरुस्तीची कामे तातडीने पूर्ण करावी, यासोबतच भाविकांची सुरक्षा आणि सुविधा लक्षात घेऊन नियोजन करावे असे निर्देश अतिरिक्त जिल्हाधिकारी देवदत्त केकान व सहाय्यक जिल्हाधिकारी आकनुरी नरेश यांनी दिले आहेत. यंदा यात्रोत्सवात रस्त्याच्या मध्यभागी दुकाने लावण्यास प्रतिबंध करण्यात आला आहे. नियंत्रण कक्षातून भाविकांना ध्वनिक्षेपकाद्वारे सूचना देण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. यात्रेत आरोग्य सुविधेसाठी दवाखाना आणि प्राथमिक आरोग्य केंद्र सज्ज ठेवण्यात येणार असून वैद्यकीय अधिकाऱ्यांसह पुरेसा औषध साठाही उपलब्ध करून देण्यात यावा व मंकी बाईट आदींबाबत दक्षता घेण्यात यावी अशा सूचना उपस्थितांच्या वतीने देण्यात आल्या आहेत. Suresh Surashe, Express News Marathi, Nashik.